हाय यूट्यूब फॅमिली, आज मी तुम्हाला पिको फॉलबद्दल काही माहिती सांगणार आहे. दोन प्रकारच्या साड्या आहे माझ्याकडं, सिल्की साडी आहेत आणि बघा काठपदरची कडक साडी. त्याला नेमकं फॉल कसं लावायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे ह्या व्हिडिओमधून. पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला मी दोन प्रकारचे फॉल लावायला शिकवणार आहे. एक पिकोच्या मशनीवर फॉल लावायला शिकवणार आहे आणि एक साधी सिंपल आपली शिलाईची मशीन असते ना, त्याच्यावर फॉल लावायला शिकवणार आहे. आता कसं असतं, पिकोची मशीन बऱ्याचशा घरी नसते, शिलाई मशीन सगळ्यांच्या घरी असते, साधी सिंपल आपली शिलाई मशीन. तर मी शिलाई मशीनवर तुम्हाला फॉल लावायला शिकवणार आहे आणि त्यात तुम्हाला काही ट्रिक्स पण सांगणार आहे. आता आपण ही साडी आधी तुम्हाला मी पिकोच्या मशीनवर फॉल लावून दाखवते. त्याला साईडने पिको मारून घेते. तुम्हाला मी दोन प्रकारचे फॉल लावायला शिकवणार आहे, एक पिकोच्या मशनीवर आणि एक शिलाईच्या मशनीवर. हे बघा, साईडने थोडासा फॉल दुमडून घ्यायचा, त्याचे दोरे मग निपसत नाही. थोडासा हात मारून घ्यायचा वरतून, म्हणजे झोळ पडत नाही साडीला. आणि हे बघा, ही एक ट्रिक्स आहे. साडीला कडक साडी, सिल्की साडी असली ना, फॉलला हातशिलाई घालताना झोळ पडतो किंवा चून पडते, ती पडू नये म्हणून ही टाचण लावून घ्यायची आपण. अशी सुईची साडी टाकून त्याला टाचण लावून घ्यायची आणि मग त्याला हातशिलाई करून घेणार आपण. हातशिलाई करायला पण सोपं जातं, मग त्याला कुठं झोळ पण पडत नाही आणि चून पण पडत नाही त्या साडीला. दोन पदरी दोरा सुईमध्ये ओवून घेऊन त्याची हातशिलाई अशी सुंदर प्रकारे करून घ्यायची आपण. हे बघा, अशा प्रकारे त्याची हातशिलाई करून घ्यायची आहे मस्त. त्याला कुठं झोळ पण पडणार नाही आणि चून पण पडणार नाही. आपण त्याला पिन लावले असल्यामुळं, टाचण लावली असल्यामुळं. बघा, तर त्याच्या सेंटरवर आली ना हातशिलाई घालत आपण थोडंसं एक त्याला दोऱ्याला गाठ मारून घ्यायची, मग तो दोरा पण निपसत नाही. अशा प्रकारे बघा किती सुंदर फॉल लावून तयार होतो. आता हा फॉल झाला पिकोच्या मशनीवरला. हे टाचण काढून घ्यायचे. बघा कुठं झोळ नाही, कुठं काहीच नाही. बघा किती प्लेन आणि सुंदर फॉल लावून तयार झाला. आता हा पिकोच्या मशनीवरला झाला. आता मी तुम्हाला साधी शिलाई मशनीवरला फॉल सांगते. ही आपला साधी शिलाई मशनीवरला फॉल आहे. आता हा साधी शिलाई मशीन आपल्या प्रत्येकाच्या घरी असते आणि तुम्हाला सांगते मी, माझ्या काही ताईंना थोडासा वेळ मिळ भेटतोच ना, तर त्या वेळात तुम्ही हा फॉल लावू शकता साध्या शिलाई मशनीवर. आणि कशा प्रकारे लावायचा तो बघा. तुमचे कमीत कमी शंभर रुपयाची बचत होणार आहे हा व्हिडिओ बघितल्याने. तुम तुम्ही तसे शंभर रुपये तर देणारच असतात फॉलचं लावायसाठी, फॉलच्या मशनीवाल्यांना. तर तुम्ही ही साध्या सिंपल मशीनवर फॉल लावून बघा, तुमची शंभर रुपयाची बचत होणार आहे. बघा अशा प्रकारे टिप मारून घ्यायची, शेवट थोडासा फॉल दुमडून घ्यायचा म्हणजे निपसत नाही. बघा त्याला थोडंसं बोट मारून घ्यायचं आणि बघा किती सुंदर प्रकारे टिप मारून झाली त्याला, अशी सारखी टिप मारून घ्यायची. इतका सुंदर फॉल लावून तयार होतो हा. बघा तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा. आता तीच ट्रिक्स वापरायची आपण याला पण, साडीला झोळ नाही पडू नये म्हणून त्याला पिन लावून घ्यायची, नाही तर किंवा टाचण लावून घ्यायची. ती टाचण लावायचं कारण एवढंच आहे की ती कडक साडी आहे आणि एकदम सिल्की मऊ, तर त्याला काय होतं झोळ पडायचं आणि कुठंतरी चून पडायचा प्रॉब्लेम येतो आणि मग हातशिलाई तुम्ही बिंदास घालू शकता. हे बघा आता हातशिलाई करून घ्यायची, त्याच्यावरून बोट फिरत राहायचं म्हणजे झोळ पडत नाही अजिबात, चून पण पडत नाही. अशा प्रकारे हातशिलाई करून घ्यायची. मग तुम्ही मला भरपूर कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही पिको फॉलच्या मशीनवर तर फॉल भरपूर लावून दाखवलेत म्हणे व्हिडिओ, पण सहजासहजी फॉलची मशीन सगळ्याच्या घरी नसते, साधी शिलाई मशीन सगळ्याच्या घरी असते, म्हणून तुम्ही शिलाईच्या मशीनवर फॉल आम्हाला लावून दाखवा म्हणून मला एक कमेंट आली होती. तर मग मी तुम्हाला दाखवते या प्रकारे. बघा तुमचे शंभर रुपयाची बचत होईल हा फॉल अशा प्रकारे तुम्ही जर घरी लावला तर. आणि हा फॉल तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. सिंपल फॉल लावायची पद्धत ही तुम्हाला दोन प्रकारचे फॉल लावून दाखवलेत मी माझ्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. बघा झाला आपला तयार. ती टाचण काढून घ्यायची आपण आता. एकदम प्लेन फॉल लावून तयार झालेला आहे हे बघा. आणि ह्या दोन्ही पण साड्या गिरायकाच्याच आहेत माझ्याकडे आलेल्या.